महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकांसाठी सुरू असलेल्या निवडणूक प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे. राज्यात आचारसंहिता लागू असून उद्या 15 जानेवारी रोजी मतदान तर 16 जानेवारीला मतमोजणी होणार आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज निवडणूक आयोगाविरोधात गंभीर आरोप केले. विरोधकांना प्रचारासाठी अनधिकृत सवलती दिल्याचा आरोप करत त्यांनी प्रचारासाठी वापरल्या जाणाऱ्या एका नव्या मशीनवरही संशय व्यक्त केला आहे. या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. एका स्वतंत्र उमेदवाराच्या पत्नीसोबत समर्थकांना प्रचारस्थळाबाहेर काढल्याविरुद्ध वाद निर्माण झाला. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत असून या घटनेमुळे राजकीय वातावरण तापले आहे. नाशिक महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी मोठ्या प्रमाणात फौजफाटा तैनात केला असून शहरात त्रिस्तरीय सुरक्षा बंदोबस्त उभारण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरसह इतर नगरपालिकांमध्ये महायुतीला मोठा विजय मिळेल असा दावा केला आहे. तसेच मुंबई महापालिकेतही महायुतीचे महापौरपद मिळण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकींसाठी प्रशासनाने 3 दिवसांचा ड्राय डे जाहीर केला आहे. निवडणुकीपूर्वीचा दिवस, मतदानाचा दिवस आणि मतमोजणीच्या दिवशी मद्य विक्री बंद राहणार आहे. तसंच मतदारांना मतदानासाठी सुट्टी देण्यातही येणार आहे. 15 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील नगरपालिका निवडणुकीच्या मतदानामुळे BSE आणि NSE share बाजारात विश्रांती दिवशी बंद राहणार आहे. महाराष्ट्रात पुन्हा थंडी वाढण्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. काही भागात ढगाळ वातावरण असून थंडीचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र सरकारने 250 मेगावॅट क्षमतेच्या डिस्पॅचेबल रिन्युएबल एनर्जी प्रोजेक्टला मंजुरी दिली आहे. हे ऊर्जा साठवण क्षमतेसह नवीकरणीय प्रकल्प असणार आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवताना अहिल्यानगरमध्ये 14 वर्षीय मुलाला विजेचा जोरदार झटका बसून दुर्दैवी मृत्यू झाला, तर काही जण जखमी झाले आहेत. नांदेडच्या खबारगडे परिसरात अचानक घर कोसळल्याची घटना घडली, तर सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही.